जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. सर्वांगीण शिक्षणातून संस्कारक्षम पिढी निर्माण होते, ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील धवळीविहीर आदर्श शाळेचे लोकार्पण व सोमावल शाळेच्या नवीन इमारतीचे भूमिपूजन संपन्न. शिक्षण हे दर्जेदार असले पाहिजे, त्याचबरोबर ते सर्वांगीण स्वरूपाचे असले पाहिजे, कारण सर्वांगीण शिक्षणातूनच संस्कारक्षम पिढी निर्माण होत असते, असे प्रतिपादन राज्याचे क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व औकाफ मंत्री तथा पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी केले. तळोदा तालुक्यातील धवळीविहीर येथे मुख्यमंत्री आदर्श शाळा लोकार्पण व सोमावल येथील शाळेच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजन समारंभात बोलत होते. धवळीविहीर, सोमावल येथे स्वतंत्र झालेल्या कार्यक्रमांना यावेळी आमदार राजेश पाडवी, आमदार आमश्या पाडवी, जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी नमन गोयल, सहाय्यक जिल्हाधिकारी अनय नावंदर, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, शिक्षणाधिकारी भानुदास रोकडे, जिल्हा क्रीडा अधिकारी सुनंदा पाटील, अभिजित मोरे, डॉक्टर शशिकांत वाणी यांच्यासह धवळीविहीर, सोमावल येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे म्हणाले, लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी व ग्रामस्थ यांच्यातील समन्वयातून विकासाच्या सर्व क्षेत्रात उल्लेखनीय बदल होऊ शकतात. विद्यार्थी दशेतच चांगले शिक्षण आणि संस्कार मिळाले तर एक आदर्श पिढी निर्माणाची प्रक्रिया सुरू होत असते. जिल्ह्यातील रस्ते, पाणी, वीज, आरोग्य यासारख्या पायाभूत सुविधांचा बॅकलॉग भरून काढण्यासाठी शासन, प्रशासन प्रयत्नशील असून त्यासाठी वेगवेगळ्या पातळीवर निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. आपल्या जिल्ह्यातील शिक्षण सुविधांच्या उन्नतीसाठी महत्त्वाचे पाऊल उचलण्यात आले आहे. जिल्हा नियोजन समितीमार्फत 9 शाळांसाठी 12 वर्गखोल्या बांधण्यासाठी 1 कोटी 56 लाख रुपये, तसेच 5 इमारत नसलेल्या शाळांच्या बांधकामासाठी 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. जिल्हा परिषद सेस निधीतून 20 कोटी 50 लाख रुपये मंजूर होऊन 76 शाळांसाठी 115 वर्गखोल्या, तर एम्पथी फाउंडेशनच्या सहकार्याने 6 शाळांसाठी 24 वर्गखोल्या उभारण्यात येणार आहेत. याशिवाय तोरणमाळ येथील निवासी शाळेत कॉन्क्रीट गटार आणि रस्त्याचे कामही मंजूर करण्यात आले आहे. या कार्यक्रमात परिसराच्या सर्वांगीण विकासाची गरज, वर्तमान आणि भविष्याच्या अनुषंगाने आमदार राजेश पाडवी व आमदार आमश्या पाडवी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, माझे मित्र, आपल्या गावचे ग्रामस्थ, माननीय आमदार राजेशदादा पाडवी. तिलाच मी मंत्रिमंडळामध्ये माझा समावेश झाला आणि नंदुरबार येथे पालकमंत्री दाखवण्यात आलं. तसा मी नंदुरबारसाठी फार नवखा होतो. काही राजकीय ओळखी माझ्या विधानसभेच्या माध्यमातून काही लोकांशी होत्या, पण प्रत्यक्षात विकासाच्या कामामध्ये या जिल्ह्याची परिस्थिती काय आहे या संदर्भातली माहिती मी फारशी या ठिकाणी घेण्याचा कधी प्रयत्न केला नाही. एवढंच माहिती आहे की हा आदिवासी बहुल तालुका आहे, आदिवासी बहुल जिल्हा आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी ग्रँट आदिवासी विभागामार्फत दिल्या जातात. हो, त्याचा पाहिजे तसा उपयोग, पाहिजे तसा वापर व्यवस्थितपणे होत नसल्याच्या तक्रारी पहिल्या मीटिंगमध्ये मला या ठिकाणी प्राप्त झाल्या. मी या जिल्ह्याचे चारही आमदारांना एकत्र बोलवलं, त्यांना हेही सांगितलं, निवडणुकीपुरते पक्ष असतात, निवडणूक गेल्यानंतर विकास हा तुमच्या सर्वांच्या, आमच्या सर्वांच्या साठी करायचा असतो. विकासासाठी जनता आपल्याला निवडून देते. लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, लोकांना न्याय मिळाला पाहिजे, यासाठी लोकांच्या आशा आणि अपेक्षा आपल्याकडे खूप आहेत. त्या जर आपण पूर्ण करू शकलो नाही तर राजकीय पदं, राजकीय मान सन्मान ही काही भूषणाची पदं नाही.
म्हणून भूषणासाठी आमदारकी नसावी, लोकांच्या कल्याणासाठी आमदार झटला पाहिजे. त्यामुळे आपण सर्वजण ज्या सूचना कराल, ज्या अडचणी आहेत त्या अडचणी माझ्याशी शेअर करा. तुम्ही सांगेल त्या पद्धतीने तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्तचा निधी मोठ्या प्रमाणात कसा उपलब्ध करून देता येईल आणि ह्या जिल्ह्यामध्ये जो काही बॅकलॉग या ठिकाणी दिसतोय तो बॅकलॉग आपल्याला कसा भरून काढता येईल यासाठी मी या ठिकाणी पहिल्या दिवसापासून प्रयत्न केला. मागच्या वर्षी तर माझ्या हातात फारसं काही नव्हतं, परंतु थोड्याफार प्रमाणात जो निधी होता तो मी सगळ्या आमदारांना दिला. यावर्षी पण माझ्या OSD आणि PS ला सगळ्यांना सांगितलं, PA ला, की आमदारांना विश्वासात घ्या, आमदारांना जे पाहिजे ते द्या, परंतु जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे. मी रोज आपल्यापर्यंत येऊ शकत नाही, रोज आपल्याला भेटू शकत नाही. आमदार हे आमचे लोकप्रतिनिधी म्हणून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या ठिकाणी मतदारसंघामध्ये काम करतात आणि त्यांचं रोज लोकांमध्ये बसणं उठणं असतं, त्यांना तिथे प्रश्न माहिती असतात. तेव्हा तुम्ही त्या संदर्भामध्ये त्यांच्या मार्फत या ठिकाणी आपल्याला कामं कशी करता येईल असा विचार पहिल्या दिवसापासून माझ्या मनामध्ये आहे. खरं म्हणजे आदिवासी बहुल जिल्हा असल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये निधी हा या ठिकाणी आपल्याला आदिवासी विभागामार्फत मिळतो. आपण जर विचार केला तर नंदुरबार जिल्ह्याचा नियोजन आराखडा आहे तो कमीत कमी 500 ते 600 कोटीचा आहे आणि इतर जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्याचा आराखडा 200 कोटी, 300 कोटी, 250 कोटी, 400-500 कोटी याच्यापेक्षा जास्त नाहीये. या जिल्ह्यामध्ये 4च आमदार आहे आणि एकच खासदार आहे. माझ्या नाशिक जिल्ह्यामध्ये 1000-1100 कोटीचा नियोजन आराखडा आहे, पण आमदार 15 विधानसभेचे, 2-5 तर कायम विधान परिषदेचे पडलेलेच असतात आमच्याकडे, आणि 2.5-3 खासदार. म्हणजे अशा प्रकारे निधीचं वाटप करायचा विचार केला तर एका एका आमदाराला 10-20 कोटी रुपये सुद्धा निधी मिळत नाही आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये मारामार होते. इकडे निधी आहे पण नियोजन नाही, नियोजन आहे पण मागणीप्रमाणे कामं होत नाही. म्हणजे अशा प्रकारे जर चित्र निर्माण होणार असेल तर ते योग्य नाही आणि म्हणून हे चित्र बदललं पाहिजे. मी माननीय जिल्हाधिकारी मॅडम बरोबर बसलो, मला एकदा टीव्हीवरती आमचा दादा राजीव दादा म्हटलं ती गोष्ट खरी आहे. मी एकदा टीव्हीवरती वृत्तपत्राला आमच्या भगिनीला या ठिकाणी झोळीमध्ये आणताना पाहिलं दवाखान्यामध्ये, त्यावेळेस मी असा विचार केला की किती गावं अशी आहेत जी अनकनेक्टेड आहे, ज्यांना रस्ते सुविधा नाही, ज्यांना नदी ओलांडून यावे लागतं, ज्यांच्यामध्ये शाळा खोल्या नाही, ज्यांच्याकडे मोबाईल चालत नाही, ज्यांच्याकडे मोबाईलचे कनेक्शन नाही, रेंज नाही, अशी किती गाव आहेत. हमशे दादा मला म्हणतो आमच्याकडे सगळ्यात जास्त गाव आहे. दादाचा सहकारी माजी आमदार माझा खास मित्र आहे, 7-8 वेळा आमदार राहिलेला माणूस 8 ते 5 वर्ष काय करतो तो मलाच काही कळत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये अनकनेक्टेड असलेले गावं, ज्यांची कनेक्टिव्हिटीच नाही, असे गाव 100-200 गाव आहेत, 200-400 गाव आहेत, एकट्या हमशेदादा याच्यामध्ये आहे. आता मला राजस्थान सांगितलं माझ्याकडे पण 19-20 गाव आहेत. अरे म्हटलं तुमचा मतदारसंघ तर एकदम सदन दिसतो. हे म्हणजे 20-21 गावं माझ्याकडे पण आहेत जे अनकनेक्टेड आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही हैदराबादहून कंपनी बोलवा, देशातून नॉलेज घ्या, मला या सगळ्या गावांना कनेक्टिव्हिटी कशी देता येईल या संदर्भातलं मला ताबडतोब 2 दिवसाच्या आत तुम्ही या ठिकाणी ब्रीफ करा आणि आमच्या आदिवासी बांधवांना ग्रामीण भागातून वाड्यापाड्यातून या ठिकाणी दवाखान्यात कसं येता येईल, दवाखान्याच्या सुविधा कशा उपलब्ध करता येईल, यासाठी आपलं सरकार आहे. सरकार कशासाठी आहे? सरकार आम्ही तुमच्यावर उपकार करत नाही, आमची जी नैतिक जबाबदारी आहे, आम्हाला तुम्ही याच्याकरता नेमलंय की आमची कामं व्हावी, आम्हाला सुविधा मिळाव्यात, आम्हाला गावागावापर्यंत जाण्यासाठी रस्ते नीट व्हावेत, पाणी आम्ही कष्ट, घर तर माणूस चालवतोच आहे, तो काही तुमच्याकडे पैसे मागायला येत नाही, तो कसाही आपला बिचारा कष्ट करतो आणि घर चालवतो, कष्ट करतो, शेती करतो आणि घर चालवतो किंवा रोजंदारीवर जातो, तो काय तुमच्याकडे काही मागत नाही. आणि मग सुविधा जर आपण राज्य सरकार देऊ शकत नसेल तर मग आपल्या आमदारकीचा, आपल्या मंत्रिपदाचा उपयोग तरी काय? आणि म्हणून मी सुरुवातीला माहिती घेतली, शाळा कॉलेजची तशीच अवस्था, आरोग्य उपकेंद्राची तीच अवस्था, ग्रामपंचायतीची इमारती तशीच अवस्था, दहाव्याच्या जागा, मौतीच्या जागा, त्यांनाही पैसे नाही, सुविधा नाही व्यवस्थित पाहिजे तशा. आणि अशा प्रकारे सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना ज्या लोकांच्या सोयी सुविधा आहेत त्याच जर व्यवस्थित होत नसतील तर फार भूषणावं अशा प्रकारचं आम्ही मंत्रिपदामध्ये बसलो म्हणजे आमच्या दृष्टीने फार भूषण आहे असं मला अजिबात वाटत नाही. काय या ठिकाणी घेतली पाहिजे, जनतेला न्याय दिला पाहिजे. आमची ही मुलं शाळेमध्ये या ठिकाणी शिकतात, या मुलांना मुलींना स्वच्छतागृह, पिण्याचं स्वच्छ पाणी, बसायला चांगल्या इमारती, शाळेचा चांगला अँबियन्स, आमच्या शिक्षकांची शिकवणूक चांगली, एक वातावरण बदललं पाहिजे. शैक्षणिकदृष्ट्या हा नंदुरबार जिल्हा महाराष्ट्रामध्ये आघाडीवर राहिला पाहिजे या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं आवश्यक आहे. आणि म्हणून जाणीवपूर्वक या वर्षाला 20 कोटी 50 लाख रुपये <coughs> जवळपास 156 शाळा खोल्या आपण या ठिकाणी मंजूर केल्या आहेत जिल्ह्याभर. त्याचप्रमाणे 3 कोटी 56 लाख रुपये आपण एम्पथी फाउंडेशनकडनं या ठिकाणी CSR मधून घेतलेले आहेत. जिथून जिथून महाराष्ट्रातून CSR मिळतील तिथून तिथून आपण ते पैसे गोळा करून शाळा खोलण्यात देणार आहोत. अजून तर मी सुरुवात आहे. मी कृषी खातं होतो माझ्याकडे दादा, तर कृषी खात्यामध्ये जेव्हा मला आमच्या कृषी अधिकाऱ्यांना आणि कृषी सहाय्यकांना मोबाईल कार्ड द्यायचे होते, मोबाईल कार्ड देत असताना मी जिओ बरोबर, BSNL बरोबर आणि या 2-4 कंपन्यांबरोबर मिटिंग लावली. तर त्यांनी असं सांगितलं की काही आदिवासी जिल्हे केंद्र सरकारने या ठिकाणी ताब्यात घेतलेले आहेत आणि त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्यासाठी आदेश दिलेले आहेत. 4 आदिवासी जिल्हे गडचिरोली असेल त्या भागामध्ये, विदर्भामध्ये काही, मराठवाड्यात एखादा असेल तर त्या जिल्ह्यांना कनेक्ट करण्यासाठी आमच्याकडे या ठिकाणी विशेष फंडिंग या ठिकाणी केंद्र सरकारने दिलेली आहे. मी त्यांना म्हणतो तुम्हाला टेंडर देतो, पण ज्या कंपनीला काम मिळेल 23,000 जवळपास सिम कार्ड द्यायचे मला, म्हणजे आता मी जरी नसतो तरी मामा देतील. 23,000 सिम कार्ड आपण आमच्या कर्मचाऱ्यांना देणार आहोत. त्या सिम कार्डच्या अगेन्स्ट आम्हाला या तालुक्यामधलं इन्फ्रास्ट्रक्चर, कनेक्टिव्हिटी, नेटवर्क हे स्ट्रॉंग करण्यासाठी या ठिकाणी मदत झाली पाहिजे. कारण शेवटी आमचा आदिवासी त्याला शेतकरीमध्ये इन्व्हॉल्व करायचं असलं, त्याला काही योजना करायला घ्यायच्या असल्या तर त्याचा मोबाईलच चालणार नाही, त्या मोबाईलचं टावरच नसेल तर तो कसा काय करू शकेल. त्यामुळे पहिलं त्याला मोबाईलची टावर दिली पाहिजे, त्याच्या हातामध्ये मोबाईल आला पाहिजे. जगामध्ये काय चाललं, देशात काय चाललं, राज्यात काय चाललं, सरकारच्या योजना कुठल्या कुठल्या आहेत, आपल्याला कशामध्ये सहभाग नोंदवला तर 2 पैसे मिळतील, अशा प्रकारचं नॉलेज सुद्धा त्या आमच्या आदिवासी बांधवांना दिलं गेलं पाहिजे. आणि त्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी मी त्यांना कंडिशन टाकली की नंदुरबार जिल्ह्यामध्ये जिथे जिथे कनेक्टिव्हिटी नाही तिथे तिथे मोठमोठे टावर मला 4-5 टावर नवीन उभे करून द्या आणि त्या टावरच्या माध्यमातून आमच्या आदिवासी बांधवांना या ठिकाणी कनेक्टिव्हिटी या ठिकाणी कशी करता येईल तोही विचार माझ्या मनामध्ये आहे. नुसते रस्ते करून चालणार नाही, तर दूरसंचारने सुद्धा त्या लोकांना आपल्याला जोडावं लागेल. अनेक गोष्टी आहेत, या गोष्टी आपल्याला पूर्ण करायच्या आहेत. मी सांगतो, मी जर खरोखर राजेदादा राहिलो 5 वर्ष आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्री म्हणून, तर मी सांगतो महाराष्ट्रामध्ये नंबर 1चा जिल्हा करून दाखवून द्या नंदुरबार. सगळे लोक म्हणतील की नंदुरबार सारखा जिल्हा या ठिकाणी झाला पाहिजे. इतकं उत्कृष्ट आणि चांगलं काम करण्याची माझी धारणा आहे. माझी फक्त एकच अट आहे की जे काही काम कराल त्याचा दर्जा मात्र चांगला राहायला पाहिजे. त्यामुळे मी अधिकाऱ्यांना वॉर्निंग दिलेली आहे की क्वालिटीच्या बाबतीमध्ये कॉम्प्रोमाइज करायचं नाही. कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरने चांगलं काम केलं नाही तर घरी पाठवून द्या, 3C खाली ऍक्शन घ्या, सस्पेंड करून टाका. मी कोणालाही पाठीशी घालायच्या मनस्थितीमध्ये नाही. मला काम चांगलं पाहिजे, पैशाचा प्रत्येक एक एक पैशाचा विनियोग लोकांच्यासाठी झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थानं समाज आमचा पुढारला पाहिजे, त्याला या ठिकाणी सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे दरवर्षी मी आताच सीओ साहेबांना सांगितलं दादा की दरवर्षी 50% CSR शाळा खोलण्यासाठी बाजूला काढा.
50% CSR दरवर्षी काढायचा. मी आता उद्या परवा दादा येणार आहेत, त्याला अजितदादा पवार याला जळगावला, त्यांच्याशी बोलतो की आदिवासी विभागामार्फत शाळा खोल्यासाठी एक हेड निर्माण करण्यासंदर्भात मी त्यांच्याशी चर्चा करतो आणि त्याला तात्काळ एक हेड नवीन निर्माण करू, जेणेकरून आपल्या शाळा खोल्याला मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी उपलब्ध करता येईल. हे अशा प्रकारे एक चांगलं काम करण्याची आपण सुरुवात करू. पहिलं शाळा खोल्या, नंतर आरोग्य केंद्र, नंतर ग्रामपंचायत इमारती, नंतर दहाव्याची जागा, नंतर मौती जागा, काही ठिकाणी रस्ते, काही ठिकाणी साकव, काही ठिकाणी नेटवर्कचं कनेक्टिव्हिटी, अशा प्रकारे वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी या तालुक्याला सुजलाम सुफलाम कसं करता येईल. काही CSR मधून या ठिकाणी आपण फंडिंग घेऊ, परंतु चांगल्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर या नंदुरबार जिल्ह्यामध्ये कसं उभं राहील यासाठी माझा प्रयत्न या ठिकाणी राहणार आहे. शेवटी मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. ज्या लोकांनी या ठिकाणी माझ्या खांद्यावर मान टाकलेली आहे त्या लोकांना जर मी न्याय देऊ शकलो नाही तर या राजकारणामध्ये ही पदं येतात आणि जातात, आमदारकी येतात आणि जात्या, मंत्रीपद काही राहत नाही. शेवटी कायम हे बदलत आहे, चक्र हे बदलत आहे. दर 5 वर्षाने नवीन निवडणूक होते, जुना आमदार येतो किंवा नवीन आमदार येतो, परंतु हे चक्र कायम बदलत आहे. एकदा तुम्ही त्या ठिकाणी गेलात की तुमच्या मनामध्ये खुणगाठ बांधली पाहिजे की मला या तालुक्यातल्या जनतेने यासाठीच निवडून दिलंय की आमचे प्रश्न सोडवण्यासाठी हा माणूस पुढाकार घेईल, सरकारमध्ये भांडेल आणि आमच्यासाठी जास्तीत जास्त निधी आणून आमच्या परिसराचा कायापालट करेल, अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी जनतेची असणं साहजिक आहे. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढे जायचं आहे. आज जरी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज मी दादांच्या गावचं या ठिकाणी शाळा कॉलेजचं भूमिपूजन केलंय, एखादं भूमिपूजन अजून केलं तर मी आमच्या दादाकडे पण करेल, परंतु बाकीच्या ज्या काही शाळा खोल्या आहेत त्या आमदार साहेबांनी या ठिकाणी पुढे भूमिपूजन करायचे. शिक्षणाधिकाऱ्याला माझी सूचना आहे, वाट पाहू नका, लवकरात लवकर कामं सुरू करा आणि क्वालिटीची कामं करा. लवकरात लवकर आमच्या मुलींना, आमच्या मुलांना या ठिकाणी शैक्षणिक सुविधा निर्माण झाल्या पाहिजे, मिळाल्या पाहिजे आणि विद्यार्थी आमचे या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचे विद्यार्थी नंबर 1ला या ठिकाणी आले पाहिजे. काही ठिकाणी आपल्याला डिजिटल शाळा करायची आहे, काही ठिकाणी शाळामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर या ठिकाणी द्यायचं आहे, तो सुद्धा विचार माझ्या मनामध्ये आहे. टप्प्याटप्प्याने आपण या शाळा अपडेट करू आणि चांगल्या विद्यार्थ्यांना वातावरण या ठिकाणी कसं शिक्षणासाठी राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करू. माझी विनंती दुसरी पण आहे शिक्षकांना, दर्जा कायम ठेवा, दर्जामध्ये बदल करू नका. जिल्हा परिषदच्या शाळेमधले मुलं ही अत्यंत हुशार असतात. ही लहान मुलं तुम्हाला जी बाहेर बसलेली दिसतात ही आमच्या पुढच्या देशाचे नागरिक आहेत. ही भक्कम पिढी निर्माण करायची असेल तर बालवयातच त्यांना चांगल्या प्रकारचं वळण देणं आवश्यक आहे. बालवयातच त्यांना चांगलं शिक्षण देणं आवश्यक आहे. शारीरिक शिक्षण सुद्धा त्यांना बालवयातच दिलं गेलं पाहिजे, बौद्धिक शिक्षण बालवयातच दिलं गेलं पाहिजे. ही मुलं उद्याच्या देशाचे भवितव्य आहेत आणि म्हणून यांचं भवितव्य घडवणं हे तुमच्या सर्वांच्या हातामध्ये आहे. तेव्हा शिक्षकांना माझी विनंती आहे की चांगल्या प्रकारे जेवढं वेळ तुम्ही काम कराल तेवढा वेळ प्रामाणिकपणा या ठिकाणी कामामध्ये लावा आणि विद्यार्थी चांगले घडवा, चांगले विद्यार्थी या ठिकाणी पुढे गेले पाहिजे. व्यासपीठावर बसलेले या ठिकाणी जे IAS अधिकारी आहेत, जे IPS अधिकारी आहेत, या मोठ्या IRS आहेत, अशा ठिकाणी आमचे विद्यार्थी चमकले पाहिजेत. आदिवासी भागातला विद्यार्थी पुढे गेला पाहिजे, भारतामध्ये नेतृत्व केलं पाहिजे. खेळामध्ये तर मी वेगळं नैपुण्य करणार, मी आता क्रीडा मंत्रीच आहे. मला कल्पना आहे की आदिवासी भागातले मुलं आणि मुली यांच्यामध्ये प्रतिकारशक्ती जास्त आहे, यांच्यामध्ये धमक जास्त आहे, ही जास्त ऍक्टिव्हिटी करू शकतात, कारण हे 2-2, 5-5 किलोमीटर या ठिकाणी जातात, शेतामध्ये राबतात. या मुलांमध्ये जर त्यांना व्यवस्थित नॉलेज मिळालं, त्यांना व्यवस्थित टेक्निकल मिळालं, त्यांना जर व्यवस्थित पाठिंबा मिळाला, त्यांना व्यवस्थित सुविधा मिळाल्या, तर ही मुलं फार मोठी होऊ शकतात, याची मला कल्पना आहे. आणि म्हणून क्रीडासारख्या या विभागामार्फत काही सुविधा या ठिकाणी निश्चितपणे मी आमदारांच्या सल्ल्याने आपल्या भागामध्ये देणार आहे. त्यासाठी पण आपण या ठिकाणी चांगल्या सुविधाचा लाभ या ठिकाणी निश्चितपणे घेतला पाहिजे, अशी माझी या ठिकाणी आपल्याला नम्र विनंती आहे.